आज या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशनला I S O मानांकित smart police station A double grade या ग्रेडनुसार आपल्याला आज या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. आणि या गोष्टीची जाणीव ठेवून आज आपल्याला नारायणगाव ग्रामपंचायतचे सन्माननीय अ, सरपंच आहेत बाबू पाटे, त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आलेले आहेत. तर मी त्यांनी आज या ठिकाणी आम्हाला येऊन शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी त्यांचा सर्वप्रथम आभार मानतो. जे आमच्या पोलीस स्टेशनमध्ये ज्यावेळेस आलो त्यावेळेस असं ऐकण्यात आलं की नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये काम करण्याची नशिबान लोकांना संधी मिळते, त्यामुळे मी ऑलरेडी खूप नशिबान आहे. आणि आता जवळजवळ दोन वर्षाचा टेन्युअर माझा कंप्लीट होत आला. तर या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जे काय नारायणगाव असतील, वारुळवाडी असतील किंवा आजूबाजूची जी काय सतरा गाव आहेत त्या सगळ्या गावकऱ्यांनी आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं आणि त्या सहकार्यामुळेच आपल्या दोन वर्षामध्ये एकही कुठला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही किंवा बाकी कोणतेही म्हणजे आता जवळजवळ तीन इलेक्शन झाली, लोकसभेचं झालं, विधानसभेचं झालं, ग्रामपंचायत झालं, आता जिल्हा परिषदचं येणार आहे. तर सगळी इलेक्शन असू द्या, कोणतेही छोटे मोठे सण उत्सव असू द्या, तर ग्रामस्थांनी खूप चांगलं, राजकीय व्यक्ती असतील, बाकी ग्रामस्थ असतील, त्यांनी खूप चांगलं पोलिसांना सहकार्य केलं आणि या सहकार्यामुळेच आपण या परिसरामध्ये शांतता अबाधित ठेवू शकलो. तसेच ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून आपले पोलीस पाटील असतील, बाकी ग्राम सुरक्षा दलाचे सदस्य असतील, तसे आपले सर्व पत्रकार बंधू आहेत, त्यांच्यामुळे आपल्याला चोऱ्यांवरती तुमच्या जर बारकाईने निरीक्षण केलं तर चोऱ्यांवरती आपला प्रचंड कंट्रोल आहे. म्हणजे पहिल्या जर शंभर चोऱ्या होतात तर त्या चोऱ्या आपल्या वीस वरती आलेल्या आहेत. आणि ह्याचं पोलिसांनी आमच्या स्टाफने पण देखील खूप अधिकारी असतील, आमचे अंमलदार असतील, ट्रॅफिक वॉर्डन असतील, आणि खूप मेहनत घेतलेली. रात्रीच्या वेळेला तुम्ही जर वारवाडीचे लोक कधी कधी मला फोन करून सांगता, साहेब तुमच्या गाड्यांचा एवढा आवाज येतोय, साहेब झोपून द्याल का नाही आम्हाला, तर ह्या तक्रारी आम्हाला आवडतील अशा तक्रारी आलेल्या आणि अशा पद्धतीने काम होतंय तर निश्चित लोकांचं चांगलं झालं पाहिजे. एक तर अशा घटना चोरीच्या वगैरे घटना घडल्या नाहीत पाहिजेत आणि त्या घडल्या तर तात्काळ उघडकीस आल्या आल्या पाहिजेत, ह्यासाठी देखील आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतोय. आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्या उघडकीस आलेल्या आहेत. आपल्या बाकीच्या स्टाफच्या मदतीने आपण या ठिकाणी आपली जिल्ह्यामध्ये सगळं सर्वात कमी पेंडन्सी आहे गुन्ह्यांच्या बाबतीत. आणि गुन्हा एखादा दाखल झाला की आता तर आपल्या स्टाफने अंगवळणी घेतलेली आहे की बाबा एक महिन्याच्या आत त्या गोष्टींचा निपटारा झाला पाहिजे, त्यामुळे लोकांना पण न्याय मिळायला या ठिकाणी मदत होते. आता बऱ्याचशा गावांमध्ये यात्रा असतील तर यात्रा कमिटी आपल्याकडे मंजुरीला आल्यानंतर आपण त्यांना सीसीटीव्ही बसवण्याचं त्यांना या ठिकाणी आव्हान करत असतो आणि त्या आव्हानाला ते ते देखील प्रतिसाद देऊन बऱ्याचशा गावांमध्ये सीसीटीव्ही झालेले आहेत. आता वाड्या वस्त्यांवरती काय थोडेफार बाकी आहेत, तर आपण या आपल्या माध्यमातून, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आपण नेहमीच त्यांना सीसीटीव्ही बसवण्याबाबत जनजागृती देखील वारंवार केलेली आहे आणि त्याला बरेचसे लोक प्रतिसाद देत आहेत. तर निश्चित काही दिवसांनी आपल्या पोलीस स्टेशनला खूप चांगले दिवस येतील आणि आम्हाला आतापर्यंत जशी नागरिकांना आपण चांगली सेवा दिलेली आहे यापुढे देखील आणखी चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू.
आणि ग्रामस्थ देखील या पा आमच्या पाठीमागे जे जे आम्ही उपक्रम राबवले, मग रक्तदान शिबिर असेल, रोजगार मेळावा असेल, तर अशा पद्धतीने जे जे उपक्रम आम्ही राबवले त्या उपक्रमाला आमच्या खंबीरपणे पाठीमागं राहिलेले आहेत, आम्हाला चांगली साथ दिलेली आहे आणि यापुढे देखील आम्हाला त्यांची अशी साथ लाभेल अशा अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि यापुढे येणारा जे यात्रा असेल, यापुढे येणारे जे आणखी बाकी बाकीचे जे आता उद्या आंबेडकर जयंती आहे, यापुढे जे काय कार्यक्रम येतील किंवा जे काय उत्सव येतील त्याला नारायणगाव पोलीस स्टेशन अशाच पद्धतीने चांगल्या प्रकारे फेस करेल आणि नागरिकांना आणखी चांगल्या चांगल्या सेवा देण्याचा प्रयत्न करेल. Thank you.